नमस्कार. सगळ्या शाळांमध्ये सहलीची गडबड निघालेली आहे. सगळीकडे सहल जाण्यासाठी तयार झालेले आहेत. पण सहलीला जाताना मुलांना आपण काय द्यायचं हे प्रश्न आपल्याला पडतो. त्यामुळे आपण मुलांना काय करतो, दुकानातले कुरकुरे, चिप्स वगैरे असेच देतो. पण दुकानातले देण्यापेक्षा आपण घरातच बनवून दिलं आणि ते पण कमी झंझटमध्ये एका कणकीपासूनच 3 वेगवेगळे पदार्थ आपण बनवणार आहोत आणि ते तुम्ही मुलांना देऊन देखील घरामध्ये 1 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. संध्याकाळच्या चहासोबत किंवा हॉस्टेलमध्ये मुले राहत असतील तर त्यांना 1 महिन्यासाठी तुम्ही हे खाऊ बनवून देऊ शकता. तर हे बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 2 चमचे ओवा टाकून घेतलेला आहे. त्याचसोबत छोटी 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मैद्यामध्ये आणि थोडं थोडं पाणी टाकत त्याचं कणिक मळून घ्यायचं आहे. आता घटसर असं कणिक मळून घेऊयात. कणिक मळून झाल्यानंतर अर्धा तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. तर इथे मी टोप झाकून घेत आहे. तुम्ही हवं तर ओला कापड देखील यावरती ठेवून घेऊ शकता. आता हे भिजत ठेवूयात अर्धा तास. त्यानंतर पाहूयात पहिली रेसिपी. तर पहिली रेसिपीचा मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते खिसून घ्यायचे आहेत. खिसून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा चाट मसाला पावडर, त्याचसोबत 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा कसुरी मेथी आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये मी एक छोटी वाटी तांदळाचं पीठ म्हणजे जवळजवळ 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर टाका, म्हणजे कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ तुम्ही इथं वापरू शकता, दोन्हीपैकी कोणतंही एक वापरा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं हे मिश्रण बनलं पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता पीठ भिजत ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता यामधला आपण एक गोळा बनवून घेऊयात. जसं आपण चपातीला बनवतो त्यानुसार आपण एक गोळा बनवून घेऊयात आणि लाटून घेऊयात. आता लाटताना इथं तेल पीठ वगैरे लावायची गरज लागत नाही आणि जर का लागलंच तर तुम्ही थोडंसं तेल लावून हे लाटून घ्या. पीठ लावू नका, कारण की तळताना तेल लगेच खराब होतं पीठ लावल्यामुळे, त्यामुळे तेल लावून लाटून घ्या. आता चपाती लाटून घ्यायची आहे, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही, मध्यम आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि लाटून झाल्यानंतर त्याच्या मधोमध एक छोटीशी वाटी ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्या बाजूने जो आपण मसाला बनवून घेतलेला होता बटाट्याचा तो लावून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित हाताने पसरवून घेऊयात. जर हाताला चिकटत असेल तर थोडासा तेलाचा हात घेऊन छान असं पसरवून घेऊयात. आणि आपण यामध्ये तांदळाचं पीठ टाकल्यामुळे तळताना हे सुटणार नाही तेलामध्ये. आता अलगदपणे ही वाटी काढून घेऊयात आणि वाटी काढून घेतलेली जी जागा रिकामी होती तिथे पाणी लावून घेऊयात. याकरिता आपण इथं पाणी लावून घेतलेलं आहे. आता सुरीच्या मदतीने याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात, म्हणजे छोटे छोटे काप करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे बनवून घेत आहे, त्या पद्धतीने हे बनवून घ्यायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीने बनतात.
जास्त वेळ लागत नाही, एकाच वेळेत तुम्ही जवळजवळ हे 17-18 पीसेस बनवून तयार करू शकता. आता पाहू शकता आपण असे तुकडे केल्यानंतर यामधला एक तुकडा घ्यायचा आहे आणि व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने रोल करत जायचं आहे. पाहू शकता मस्त असा तुमचं इथं स्प्रिंग पोटॅटो बनवून तयार झालेला आहे. जसं मार्केटमध्ये असतो त्या पद्धतीचं बनवून तयार झालेलं आहे. किंवा तुम्ही याला ड्राय समोसा किंवा तुमच्या आवडतं स्नॅक्सचं नाव तुम्ही याला देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण इथं सगळे बनवून घेऊयात. टाईट रोल करत जायचं आहे, थोडंसं मागच्या बाजूला ओढून घ्यायचं आणि त्यानंतर रोल करत जायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि ज्या बाजूने रोल करायचं संपतं तिथं थोडंसं चिटकवून घ्यायचं आहे. पाणी लावल्यामुळे व्यवस्थित चिटकतं ते. आता मी याच पद्धतीने सगळे रोल्स बनवून घेते. तर पहा छान असे मी हे रोल्स बनवून घेतलेले आहेत सगळे. आता यांना तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल मस्त असं गरम करून घ्यायचं आहे आणि एक एक करून तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा तळताना लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटे असंच तळून घेतल्यानंतर मग गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवरती पुन्हा 2 मिनिटे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे छान असे कुरकुरीत तयार होतात. तुम्ही एकदमच पूर्णपणे मोठ्या गॅसवरती तळला तर हे कुरकुरीत बनत नाहीत, मऊ पडतात. तर पहा छान असा कलर आलेला आहे, यांना कुरकुरीत झालेले आहेत, हे काढून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर अजूनही कुरकुरीत बनतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हे महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता, जरासुद्धा खराब होत नाही. मुलांना प्रवासासाठी किंवा तुम्हाला संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. अगदी टेस्टी लागतं, मस्तच लागतं. आता पाहूयात यानंतरची दुसरी रेसिपी. दुसरी रेसिपी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी आलू भुजिया जी शेव असते ती घेतलेली आहे. यामध्ये आता 1 चमचा जिरे टाकून घेऊयात, 1 चमचा बडीशेप टाकून घेऊयात, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर. धणे असतील तर धणे टाकून घ्या, माझ्याजवळ नव्हते त्यामुळे धना पावडर टाकून घेतलेला आहे. 1 चमचा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर तयार झालेलं आहे मिश्रण. यामध्ये थोडेसे काजूचे काप टाकून घेऊयात, मनुके असतील तर ते देखील टाकून घ्या आणि 1 चमचा तूप किंवा तेल टाकून मिक्स करून घेऊयात. जो आपण ड्राय समोस्यासाठी मसाला बनवतो तो मसाला बनवून तयार झालेला आहे. आता पुन्हा एकदा आपण त्या कणकेमधला एक गोळा घेऊयात आणि याचीसुद्धा जशी आपण आधी चपाती लाटलेली होती त्या पद्धतीने जास्त जाडी नाही आणि जास्त पातळी नाही, मध्यम आकाराची चपाती लाटून घेऊयात. लाटून घेतल्यानंतर याचे मधोमधून बरोबर 4 भाग करून घेऊयात आणि एक एक भागामध्ये एक एक चमचा हा जे आपण मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते मिश्रण टाकून घेऊयात. तुम्ही याच्यापेक्षा छोटे साईजचे देखील समोसे बनवू शकता. आता दोन्ही कडांना आपण इथं पाणी लावून चिटकवून घेऊयात.
तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आधी मी दोन्ही बाजू एकत्र करून चिटकवून घेतलेले आहेत आणि त्यानंतरची जी खालची बाजू आहे यावरती आपल्याला ओव्हरलॅप करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, अगदी सोप्या पद्धतीने हे समोसे बनवून तयार होतात आणि एकाच वेळेस भरपूर असे समोसे बनतात. जास्त मेहनती घ्यावी लागत नाही, फक्त इतकंच की याचे जे काठ आहेत ते व्यवस्थित आपल्याला चिटकवून घ्यायचे आहेत, म्हणजे तेलात सुटणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. पाहू शकता मी हे सगळे व्यवस्थित असे चिटकवून घेतलेले आहेत. आता याच पद्धतीने आपण इथे राहिलेले सगळे समोसे बनवून घेऊयात. अगदी सोप्या पद्धतीने झटपट असे हे समोसे बनले जातात. आता यांना तळून घेऊयात. तेल इथे जास्त गरम नको हवं आहे. थोडंसं तेल गरम झालं की यामध्ये आपण जे समोसे बनवून घेतलेले होते ते एक एक करून टाकून घेऊयात आणि सुरुवातीला लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. छान असं आलटून पालटून 2 मिनिटे तळून घेऊयात आणि त्यानंतर मग थोडीशी गॅसची फ्लेम मोठी करून घ्यायची आहे आणि छान असा कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने इथे मी सगळे समोसे तळून घेतलेले आहेत. हे देखील तुम्ही महिनाभरसाठी स्टोअर करून ठेवू शकता. आता पाहूयात लास्टची रेसिपी. लास्टची रेसिपी अगदी सोपी आहे. तर ज्या पद्धतीने आपण आधी चपाती लाटून घेतलेलं होतं त्याच पद्धतीने लाटून घेऊयात. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. लाटून झाल्यानंतर त्यावरती एक छोटा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. चिमूटभर लाल तिखट पसरवून घ्यायचे आहे आणि त्याचसोबत चिमूटभर चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. हे दोन्ही व्यवस्थित चपातीला लागेल असं पसरवून घेऊयात आणि पसरवून झाल्यानंतर यावरती थोडंसं सुकं पीठ टाकून घेऊयात. सुकं पीठ टाकून घेतल्यानंतर रोल करून घ्यायचा आहे. एकदम टाईट असा रोल करायचा आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे आणि एकाच वेळेस तुमचे याचे जवळजवळ 10 ते 12 पीस बनवून तयार होतात. पाहू शकता मी एकदम टाईट असं रोल बनवून घेत आहे. छान असं रोल बनवून घेऊयात आणि सुरीच्या मदतीने आता हे एका आकाराचे गोळे कट करून घेऊयात. भरपूर प्रमाणात बनवून तयार होतात आणि तुम्ही हे महिनाभरसाठी स्टोअर करून खाऊ शकता. हॉस्टेलमध्ये मुले राहत असतील तर त्यांना देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. सहलीसाठी देखील मुलांसाठी तुम्ही हे बनवून देऊ शकता. तसंच घरातल्याच्या सगळ्यांसाठी तुम्ही इव्हनिंग स्नॅक्ससाठी चहासोबत खाण्यासाठी बनवू शकता. म्हणजे तुम्ही या रेसिपी एकाच कणकीपासून अगदी सोप्या पद्धतीने बनवून घेऊ शकता. आता पहा, सगळे गोळे बाजूला करून घेऊयात आणि एक एक गोळा घेऊन थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि लाटण्याने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सगळे आपण इथे पापड्या बनवून घेऊयात. अगदी सोपी रेसिपी आहे. आपण चाट मसाला आणि लाल तिखट टाकल्यामुळे याची चव अगदी भन्नाट लागते आणि वेगळा मसाला लावायची याला गरज लागत नाही. तर या पद्धतीने बनवून घेऊन तळून घेऊयात. आता तळण्यासाठी तेल गरम झालेलं पाहिजे.
त्यानंतर यामध्ये आपण हे सगळे सोडून घेऊयात. जास्त गरम तेल नको, लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळा, नाही तर हे कुरकुरीत बनणार नाहीत. छान आलटून पालटून दोन्ही बाजूनी गोल्डन कलर येऊसपर्यंत तळून घेऊयात आणि असा कलर आल्यानंतर काढून घेऊयात. थंड झाल्यानंतर पूर्णपणे कुरकुरीत होतात. तर या सगळ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडल्या असेल तर Karishmas mejwaniला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचसोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील असे. तर या सगळ्या रेसिपी नक्कीच ट्राय करा. पाहू शकता एकदम कुरकुरीत असे हे बनून तयार झालेले आहेत.